नमस्कार, आज आपण करणार आहे तर वरणफळं आंबट गोड तिखट असे करणार आहे. तर चवीला एकदम भन्नाट असे होतात, तर लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडून असे. आणि संध्याकाळसाठी पोटभरीचं जेवण आहे. रेसिपीला सुरुवात करू. हे अर्धी वाटी तुरी डाळ घेतलेली, 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवायचं आणि त्यात एक ग्लास पाणी टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि छोटा अर्धा चमचा हळद टाकायची आणि 1 चमचा तेल टाकायचं. तेल टाकल्यामुळे असं वरती पाणी निघत नाही आहे. त्याला मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचे 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या मिडियम ते लो गॅसवरती. हे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकणार आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, त्याला असं हातावर चोळून टाकायचं. ओवा टाकला की त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आणि पहिलं कोरडे मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये तेल ओवा टाकून घेतलेलं आहे ते चांगलं पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं पिठाला मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी टाकून चांगलं पीठ मळून घ्यायचं आणि पीठ असं घट्ट मळायचं आणि थोडंसं वरनं तेल लावून अजून एकदा पीठ चांगलं मऊ मळून घ्यायचं. मऊ पीठ मळायचं पण असं घट्ट पाहिजे. चांगलं पीठ मळून गेलं की 10 ते 15 मिनटासाठी झाकण ठेवायचं. चांगलं पीठ भिजतंय. मग चांगलं असं पीठ भिजलेलं आहे, त्याला एकदाच मळून घ्यायचं आणि चांगलं असं घट्टच पीठ मळायचं, म्हणजे चांगलं असं चकुल्या करता येतं किंवा वरणफळं करता येतं. आपण चपात्या करायला पीठ घेतो तेवढंच पीठ घ्यायचं आणि त्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं, गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि चपाती लाटतो तसंच लाटायचं, पातळ लाटायचं, जाड लाटायचं नाही. जाड लाटलं तर खायला चांगलं लागत नाही, त्यामुळे आपण चपाती कशी करतो तसंच पातळ लाटायचं. असं चांगलं चपातीसारखं पातळ लाटून झाले त्याला आता चाकून किंवा उलताण्यानं कशाने कापून घ्यायचं. आपल्या आवडीप्रमाणे जसे पाहिजे तसे आपल्याला लहान मोठे करायचे, नाहीतर असे चाकून जर नसेल कापायचं गिलासाने किंवा वाटीने जर असे गोल गोल जरी वरणफळं केले तर खूप छान असे होतात. सगळे वरणफळं आता आपण असेच करून घेणार आहेत. इकडं डाळ पण चांगली शिजली, किती 3 ते 4 शिट्टीमध्ये चांगली डाळ शिजलेली आणि त्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणी टाकून एकदा मिक्स करून घ्यायचं आणि पाणी गरमच वापरायचं डाळीमध्ये. गरम पाणी वापरल्यामुळे ते खूप छान अशी टेस्ट येते. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं, त्या छोटा चमचा मोहरी टाकायची, मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि एक छोटा चमचा जिरे टाकायचे, खमंग अशी फोडणी द्यायची. मोहरी आणि जिरे चांगले तडतडून द्यायचे, मग खमंग अशी फोडणी बसते, कच्ची मोहरी ठेवायची नाही. थोडीशी हळद टाकायची आणि चिंचेचं कोळ टाकलेलं आहे, चिंच गुळांचं कोळ 2 चमचे ते टाकून घेतलं की त्यात अर्धा चमचा धन्या पावडर, अर्धा चमचा लाल तिखट टाकले, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करायचं आणि 1 चमचा गोडा मसाला टाकलेला आहे. गोडा मसाला जर नसेल तर छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं आणि ते थोडंसं पाणी टाकून एकदा मिक्स करून घ्यायचं 1 मिनिटासाठी. असं मसाले चिंच गुळाचं पाणी टाकलं त्यामध्ये 1 मिनिटासाठी शिजून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकलं मसाला जळत नाही, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं. डाळ शिजून घेतलेली टाकायची, डाळ खूप अशी घट्ट आहे त्यामुळे 2 ग्लास पाणी टाकणार आहे, ते पाणी गरमच टाकायचं आणि चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि डाळ वगैरे चांगली अशी उकळी आले चांगली उकळून द्यायची डाळ. डाळ उकळली की ते आपण जे फळं करून घेतलेले आहे ते एक एक सोडून घ्यायचे, असे एकदम सगळे टाकायचे नाही, तर एकदम सगळे टाकले तर असे चिटकतात एकमेकाला, त्यामुळे असं एक एक करून सगळं टाकून घ्यायचं आणि एकदा हलवून घ्यायचं.
थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर टाकून पण एकदा हलवून घ्यायचं आणि बारीक गॅस करायचा. बारीक गॅसवरती 5 ते 6 मिनिटासाठी असं अर्धा झाकून ठेवून शिजवून घ्यायचं. पूर्णपणे झाकण ठेवायचं नाही आहे. मग आता 5 ते 6 मिनिटांनी चांगले वरणफळं तयार झाले. असे पातळच वरणफळं करायचे म्हणजे चवीला खूप छान असे होते. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. बाकी ते भन्नाट असे चवीला आता वरणफळं झाले. तर संध्याकाळचा स्वयंपाक कंटाळा आला की असं पटकन असे वरणफळं करायचे. गरमागरम वरणफळं खूप छान असं लागत, आंबट गोड तिखट चवीचे. त्यावरती थोडंसं तूप टाकून घ्यायचं की छान असे वरणफळं तयार झाले. तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडून असे वरणफळं तयार होते. तर तुम्ही जर तुळी डाळीचं जर खात नसाल तर मुगा डाळीचं जरी वरण केलं आणि त्यामध्ये फळं केलं तरी खूप छान असं चवीला होतं. तर की छान असे वरणफळं तयार झाले. तर हे माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा.